सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जळगाव जिल्ह्यातील कजगाव येथे व्यावसायिकावर गोळीबार झाल्याच्या घटनेनं चर्चांना उधाण आलंय. कजगाव तालुका भडगाव येथील व्यावसायिकावर एक फेब्रुवारीच्या रात्री अकरा वाजेच्या सुमारास तो कामकाज आटपून मोटरसायकलवर घरी जात असताना गोंडगाव रोडवरती दोन अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केल्याची घटना घडली आहे. मात्र या घटनेनं चर्चांना उधाण आलंय. पोलीस प्रशासनाकडून कुठलीही ठोस माहिती मिळत नसल्यानं कारण मात्र गुलदस्त्यात आहे. भडगाव तालुक्यात दरोडे, चोऱ्या यांसारख्या गुन्हेगारी सतत वाढत असल्यानं याकडे पोलीस प्रशासनानं व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन चोरट्यांच्या व दहशत निर्माण करणाऱ्यांवर खाकीचा दणका दाखवावा अशी मागणी आता भडगाव तालुक्यातून होते. मात्र याच घटनेमुळे मोठ्या प्रमाणात संपूर्ण कजगाव परिसरामध्ये दहशतीचं वातावरण पसरलंय. जळगाव जिल्ह्यातील कजगाव येथे व्यावसायिकावर गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. या गोळीबार झाल्यानं चर्चांना उधाण आलंय. मात्र पोलीस प्रशासनाकडून कोणतीही ठोस माहिती मिळत नसल्यानं कारण मात्र गुलदस्त्यात आहे. पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर पुन्हा एकदा नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, कजगाव.